नमस्कार, आपण पाहत आहात टाइम्स 45 न्यूज. तुळजापूर विकास आराखड्याबाबत आज तुळजाभवानी मंदिर संस्थानाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्याशी चर्चा. तुळजापूर विकास आराखड्याबाबत आज तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्याशी चर्चा करण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी या जिल्हाधिकारी निवास येथे बैठक नियोजित केली होती. पुजारी मंडळाचे मागणीला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी तुळजापूर शहराचा विकास हा वरील भागामध्ये व्हावा ह्या मागणीला धरून मंदिरचे अध्यक्ष यांनी मान्य केले. शहरामध्ये होणे गरजेचे आहे आणि तुळजापूर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये समान विकास होणे गरजेचे आहे, असे त्यांनी सांगितले. या बैठकीला धीरज पाटील, विपन शिंदे, अनंत कोंडो, ऋषिकेश मगर, अमोल कुतवळ, अमर परमेश्वर, श्याम पवार, सुधीर परमेश्वर, प्रवीण कदम, राहुल खपले, बाहू भांजी, सचिन अमृतराव, लालासाहेब मगर, राजाभाऊ चोपदार, अण्णासाहेब क्षीरसागर, नवनाथ जगताप, बल्लर कदम, अमोल जाधव, मुन्ना धुमाळ, श्रीराम अपसिंगेकर व इतर उपस्थित होते. यावेळेस जिल्हाधिकारी यांनी तुळजापूरमधील कुठल्याही घटकांवर अन्याय होणार नाही याची ग्वाही दिली. संपादक हुसेन मुलानी, टाइम्स 45 न्यूज, तुळजापूर.
धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय श्री ओमप्रकाशदादा निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज पुजाऱ्यांचे एक पुजारी व्यापारी यांचे एक शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना भेटण्यास त्यांच्या निवासस्थानी गेले होते. तिथे गेले असता बैठकीतील चर्चेदरम्यान असं निदर्शनास आले की हा जो शहर विकास आराखडा आहे तो निव्वळ कागदोपत्री आहे. अजून केंद्र शासनाचा एकही रुपया हा योजनेसाठी मंजूर झालेला नाही असं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या बोलण्यातून निदर्शनास आले. तरी माझं एकच म्हणणं आहे की ह्या योजनेला काहीतरी ठोस आर्थिक तरतूद होत नाही तोपर्यंत ह्या गावातील जनतेची दिशाभूल करणे लोकप्रतिनिधींनी थांबवावे आणि ज्यावेळेस ह्या योजनेला आर्थिक निधी प्राप्त होईल त्याच वेळेस ही जी काही योजना आहे ती लोकांसमोर मांडावी आणि जो काही विकास आराखडा करायचा आहे तो गावाखाली न करता जो गावातील जो रिकामा अजून बरेचसे शासकीय जागा रिकाम्या आहेत, ज्या बऱ्याच दिवसापासून बंद आहेत, तर त्या जागेमध्ये आपण त्या जागा डेव्हलप करून शहरातील लोकांसाठी किंवा येणाऱ्या भाविकांसाठी आपण तिथे उपलब्ध करून देऊ शकतो. आणि जोपर्यंत ह्याला ठोस असं आर्थिक पाठबळ मिळत नाही, तोपर्यंत लोकप्रतिनिधींनी केवळ कागदी घोडे नाचवून ह्या गावातील जनतेची दिशा बोलवत आहे, ती लवकरात लवकर थांबवावी. प्रसाद योजना आज साहेबांच्या बोलण्यातून असं निदर्शनास आले की प्रसाद योजना अजूनही पूर्णपणे केंद्र शासनाने मंजूर केलेली नाही किंवा त्याला अजून एकही रुपया केंद्र शासनाने वितरित केलेला नाही. त्यामुळे ही योजना सध्या तरी कागदावरच दिसते आहे असं वाटतं.